महाराष्ट्रामध्ये थोड्याच दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने येणारी आचारसंहिता, या आचारसंहिता काळामध्ये बांधकाम कामगारांचे कल्याणकारी मंडळाचे काम चालू राहणार आहे की नाही याबद्दल महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. परंतु <clears throat> या आचारसंहिता बांधकाम कामगारांना कामकाजासाठी लागू होऊ नये यासाठी नोव्हेंबर 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने आम्ही दाखल केलेल्या केसमध्ये निकाल दिलेला आहे. आम्ही <clears throat> एक वर्षापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आचारसंहिता 6 महिने चालली आणि आम्ही ते आचारसंहिता लागू होत नाही आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे, म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. पण सत्ताधाऱ्यांचं ऐकून आमचे सगळे अर्ज त्यांनी केराच्या टोपलीत टाकले. त्यांना आम्ही समजावून सांगितलं की मुळातच आचारसंहिता काळामध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज न तपासता कामकाज बंद ठेवणं हे चुकीचं आहे, आचारसंहितेच्या विरुद्ध आहे असंही त्यांना आम्ही सांगितलं, पण त्यांनी ऐकलं नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणारच होते हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळे आम्ही तयारी केली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली. या केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने काही महत्त्वपूर्ण एकाच निकालामध्ये मुद्दे समाविष्ट केलेले आहेत. आपण आत्ताही <clears throat> गुगलवर जाऊन बॉम्बे हायकोर्ट रिट पिटिशन क्रमांक 33597/2024 हा तुम्ही ओपन करून बघू शकता. सगळं जजमेंट त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. कोर्टाने असंही सांगितलेलं आहे की यापुढे येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये बांधकाम कामगारांचं काम बंद ठेवता येणार नाही सरकारला किंवा मंडळाला सुद्धा. हा निकाल दिल्यानंतर याच्यावर एक वर्ष होऊन गेलेलं आहे, काय सरकारनं कुठेही तक्रार केलेली नाही, अपील केलेलं नाही. त्यामुळं आज या बांधकाम कामगारावर आचारसंहिता लादता कामा नये हा आदेश या सरकारवर अंमलात असल्यामुळे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आचारसंहिता काळामध्ये कुठल्याही निवडणुकीच्या बांधकाम कामगारांचे काम बंद राहणार नाही याची दखल घ्या. मी संघटनांच्या वेबसाईटवर याच्याबद्दल जे मुंबई हायकोर्टने जजमेंट दिलेलं आहे त्याचं मराठी भाषांतर करून टाकलेलं आहे, इंग्रजीही टाकलेलं आहे, ते तुम्ही वाचून पहा. खरं म्हणजे निवडणुका आता संधीसाधू लोकांसाठी एक सुगीचा दिवस बनलेला आहे, एक चांगली संधी असते. सगळे पैसे घेणे देणे, लाच देणे, पेट्या देणे हे सगळं सुरू असतं. उमेदवारी मागे घेण्यासाठी सुद्धा व्यवहार होतात. त्यामुळे त्यांना आता आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी आता बांधकाम कामगारांना सुद्धा फसवायला चालू केलेलं आहे. भीती घालतात कामगारांना हे सत्ताधाऱ्यांचे, संधीसाधू पक्षांचे लोक, आणि सांगतात आता आचारसंहिता लागू होणार आहे आणि तुम्ही ताबडतोब अर्ज भरा, तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, हे नालायक आहेत आणि त्यांना <clears throat> हायकोर्टचा निकाल दाखवा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला काही शंका असल्यास जरूर संघटनेशी संपर्क करा. निवारा बांधकाम कामगार संघटना ही एक राज्यव्यापी अधिकृत कामगार संघटना आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितले की रजिस्टर कामगार संघटनांना काम करण्याचे अधिकार आहेत, त्यांना यादी देण्याचा अधिकार आहे, मंजूर करून घेण्याचा अधिकार आहे. सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी अशा रजिस्टर युनियनला मदत केलीच पाहिजे, सहकार्य केलंच पाहिजे, असाही निकाल आहे. तर त्यामुळे तुम्ही निवारा बांधकाम कामगार संघटनेचे सभासद व्हा, प्रचारक व्हा, जिल्हा प्रतिनिधी बना आणि संघटनेशी संपर्क करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांना त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी वापरलं जातं. या यूट्यूब चॅनलचे आतापर्यंत <clears throat> 13 lakh views झालेले आहेत, 12,500 सबस्क्रायबर आहेत. आपणही आपल्याला विनंती आहे की विनामूल्य आहे, आपण सबस्क्रायबर व्हा, या यूट्यूब चॅनलबद्दलचा प्रचार करा. संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.